माझे गुरु स्वामी आहे. म्हणजे जेव्हा पण माझ्यावर संकट येतं त्यातून बरोबर मार्ग दाखवायला मला स्वामी मदत करतात. आणि जेव्हा पण मला भीती वाटते तेव्हा मी स्वामींचा जप करते, तेव्हा मला बरं वाटतं.
श्री स्वामी समर्थ मित्रांनो, स्वागत आहे तुमचे Vlog स्वामींच्या माझ्या यूट्यूब चॅनलवर. स्वामी माऊली तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो हीच माझी स्वामींचरणी प्रार्थना. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, आज मी तुम्हाला सांगणार आहे घरात कापूर जाळण्याचे महत्त्वाचे 11 फायदे. हो, घरात कापूर जाळण्याचे महत्त्वाचे 11 फायदे तुम्हाला सांगणार आहे. विशेषतः पूजेमध्ये कापूर वापरला जातो, पण वास्तुशास्त्रानुसार घरातील नकारात्मक ऊर्जा काढून टाकण्याची ताकद ही कापरामध्ये असते. कापराचा छोटासा तुकडा पण खूप फायदेशीर आहे. कापरामुळे अनेक वास्तुदोषसुद्धा दूर होतात, घरात सुखसमृद्धी येते. याशिवाय आर्थिक समस्या सोडवण्यासाठी कापूर फायदेशीर मानला जातो. चला तर मग जाणून घेऊया कापूर वापरून तुम्ही तुमच्या घरातील वास्तुदोष कसे दूर करू शकता. 1. नोकरी व्यवसायात प्रगती करायची असेल तर स्वयंपाकघरातील सर्व कामे उरकून एका भांड्यात कापूर आणि लवंगा जाळून ठेवा. असं केल्याने कुटुंबातील सदस्यांची प्रगती तर होतेच आणि कामाच्या नवीन संधीही त्यांना मिळू लागतात. 2. जर तुम्ही आर्थिक संकटाचा सामना करत असाल आणि तुम्ही कमाईपेक्षा जास्त खर्च करत असाल किंवा तुमच्यावर कर्ज जास्त होत असेल तर तुमच्या घराच्या स्वयंपाकघरात वास्तुदोष असू शकतो. अशा परिस्थितीत तुमच्या स्वयंपाकघरातील चांदीच्या भांड्यात कापूर आणि लवंगा जाळून ठेवा. दररोज असे केल्याने लक्ष्मी मातेची कृपा तर तुमच्या कुटुंबावर होणारच, पण तुमची आर्थिक समस्या दूर होईल. सोबतच असे केल्याने रखडलेली कामेही पूर्ण होत असल्याचे आढळेल. वास्तुशास्त्रानुसार घराच्या आग्नेय दिशेला रोज कापूर जाळल्याने आर्थिक समृद्धी राहते. 3. अनेक वेळा असं घडतं की कुटुंबातील लोकांमध्ये चांगला ताळमेळ बसूनही सदस्यांमध्ये दुरावा असतो. अशा वेळी देशी तुपात कापूर भिजून रोज जाळावा. घरामध्ये अशा ठिकाणी ठेवा जिथून त्याचा सुगंध घरभर पसरेल. असे केल्याने घरात सकारात्मक ऊर्जा राहते आणि सुखशांती राहते. एवढेच नाही तर कुटुंबातील सदस्यही या जाचातून मुक्त राहतात. 4. जर पती पत्नीमध्ये खूप मतभेद होत असतील तर रात्री पतीच्या उशाखाली कापूर ठेवावा. दुसऱ्या दिवशी सकाळी कोणालाही न सांगता तो जाळून टाकावा. असे केल्याने एकमेकांमध्ये सुखशांती राहते आणि दोघांमध्ये प्रेमही वाढते असं म्हणतात. 5. घरामध्ये वास्तुदोष असल्यास प्रत्येक खोलीत कापराची एक किंवा 2 वड्या लावून ठेवा. त्या वड्या संपल्यावर त्याच्या जागी दुसऱ्या वड्या ठेवा. असे मानले जाते की असे केल्याने वास्तुदोषाचा प्रभाव घरातील सदस्यांवर कमी होतो. यासोबतच घरातील वास्तुदोष हळूहळू दूर होऊ लागतो.
6. सकाळ संध्याकाळ घरात कापूर जाळल्याने घरातील वातावरण शुद्ध राहते, सकारात्मकतेचा संचार होतो आणि नकारात्मक शक्ती दूर झाल्यामुळे कुटुंबात सुखशांती नांदते. 7. जर तुमच्या घरात कोणत्याही ठिकाणी वास्तुदोष असेल तर तो दोष दूर करण्यासाठी सर्वात सोपा उपाय म्हणजे एका भांड्यात कापराचे काही तुकडे घेऊन त्या ठिकाणी ठेवा. तो कापूर काही दिवसांनी संपला की तिथे कापराचे नवे तुकडे टाकावेत. असे केल्याने वास्तुदोष हळूहळू दूर होऊ लागतो. 8. तुम्ही लोकांना असे म्हणतात ऐकले असेल की त्यांच्याकडे पितृदोष किंवा कालसर्पदोष आहे, त्यामुळे त्यांची प्रगती होतच नाही. राहू आणि केतू या ग्रहांमुळे कालसर्पदोष होतो. या दोषांपासून मुक्त होण्यासाठी सकाळ, संध्याकाळ आणि रात्री घरामध्ये 3 वेळा कापूर नक्की जाळा. बघा, फरक नक्की पडेल. 9. शनिवारी आंघोळीच्या पाण्यात कापूर तेल आणि चमेलीचं तेल काही थेंब टाका, त्यानंतर आंघोळ करा. असे केल्याने शनिदोष दूर होईल, राहू केतूलाही त्रास होणार नाही. तर तेल नसेल तर कापराचं पावडर करून तुम्ही आंघोळीच्या पाण्यात टाकली तरीही चालू शकते. 10. जर तुम्हाला झोपताना भयानक स्वप्न पडत असतील किंवा झोपताना भीती वाटत असेल तर तुम्ही तुमच्या बेडरूममध्ये कापूर नक्की जाळला पाहिजेत. यामुळे नकारात्मक शक्ती दूर होऊ लागतात. 11. लवंग आणि कापूर एकत्र जाळला असता घरातील सर्व प्रकारची नकारात्मक ऊर्जा दूर केली जाते व मानसिक शांतीसुद्धा प्राप्त होत असते. 12. कापूर जाळल्याने आपण देवाबरोबर जोडले जातो अशी भावना निर्माण होते, कारण त्याचं पावित्र्यच एवढं आहे की कापराचे गुणधर्म सांगाल एवढे कमीच आहेत, कारण त्याचे फायदे तोटे कमी पण फायदे त्याचे जास्त प्रमाणात आहेत. कारण बऱ्याच ठिकाणी बऱ्याच पुस्तकांमध्ये मी पण कापराबद्दल खूप माहिती वाचली आहे, ऐकली आहे. त्यामुळं हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला शेअर करावासा वाटला म्हणून मी शेअर केला. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा आणि तुमच्या घरात जर काही वास्तुदोष असेल तर तुम्हीही हा कापराचा उपाय नक्की करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.